महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 66वा वर्धापन दिन ठाणे महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात सकाळी 7:15 वाजता महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ध्वजवंदन केलं. राष्ट्रगीत आणि राज्यगीत यांच्या सुरावटींच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. ध्वजवंदनानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्तानं गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. प्रकाश बाळकृष्ण पोद्दार, किशोरी दळवी, विशाल मोहिते, सुरेश चौधरी, सरुबाई शेवाळकर, नागेश कांबळे, प्रतिभा गायकर, लता कांबळे, मेघा दुधावडे, मयुरी मोहिते, गणेश सिदरडी, नागनाथ वंचेवाड या 12 सफाई कर्मचाऱ्यांना शाल, सन्मानचिन्ह आणि तुळशीचं रोप देऊन सन्मानित करण्यात आलं. ध्वजवंदन केल्यानंतर नरेंद्र बळात सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना आयुक्त सौरभ राव यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, सचिन सांगळे, TMTचे व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, भालचंद्र घुगे, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, शुभांगी केसवानी आदी मान्यवरही उपस्थित होते. त्यानंतर मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोर्टनाका आणि ठाणे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईकही उपस्थित होते.